श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीनंतर महत्त्वाचा दिवस म्हणजे रथसप्तमीचा दिवस. मकर संक्रांतीला सुरू झालेले हळदी कुंकू हे रथसप्तमीच्या दिवशी संपते. म्हणजे मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकू करत असतात. तसेच रथसप्तमीच्या दिवसालाच आरोग्य सप्तमी असे सुद्धा म्हटले जाते. उत्तम आरोग्य मिळावे म्हणून या दिवशी सूर्यदेवांची उपासना केली जाते. रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवांना समर्पित आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या घराबाहेर सकाळी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतील, सूर्यदेवांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, घराची भरभराट होईल. आपल्या घरामध्ये जी मुले आहेत तर ती कधी ना कधी आजारी पडतात, त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त व्हावे म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील किंवा आपल्या पतीच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या नष्ट होण्यासाठी सुद्धा महिला हा उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे हा उपाय पुरुष सुद्धा करू शकतात. हा जो उपाय आहे तर तो कोणीही करू शकते. जरी आपण रथसप्तमीची पूजा नाही मांडली तरीसुद्धा हा उपाय करता येतो. पूजा मांडणी केली तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. रथसप्तमीचे जे सूर्यनारायणाचे सात दिवसाचे उपवास असतात तर हे जे उपवास आहेत तर ते रथसप्तमीच्या दिवशी सोडले जातात. आपण जरी उपवास करत नसू तरीसुद्धा हा उपाय आपल्याला करता येतो. हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला स्नान जे आहे तर ते करायचं आहे. सूर्य उगवण्याच्या अगोदरच आपल्याला आंघोळ करायची आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि तीळ जे आहेत तर ते सुद्धा टाकायचे आहेत, किंवा आपण तिळाची पावडर जी आहे तर ती उटणे म्हणून आपल्या शरीराला लावून त्यानंतर आपण स्नान करू शकतो. याचे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदे आहेत. तिळाचं जे तेल आहे तर ते गरम पाण्यामध्ये उतरते आणि आपल्या शरीराला ते अत्यंत फायदेशीर असते. त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्या सुद्धा याला अतिशय महत्त्व आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नान करणे, दान करणे या गोष्टी अत्यंत शुभ मानल्या जातात आणि पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे जे पुण्य आहे तर ते आपल्याला प्राप्त व्हावे यासाठी आपल्याला गंगाजल जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यासोबतच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी कापूर टाकू शकतो, हळद टाकू शकतो. तर आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान करायचे आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपण जर पूजा मांडलेली असेल किंवा जरी पूजा मांडणी आपण करत नसू तरीसुद्धा घराबाहेर किंवा ज्या ठिकाणावरून आपल्याला उगवत्या सूर्याचं दर्शन होतं अशा ठिकाणी एक दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. यासाठी आपल्याला कणिक जी आहे तर ती मळायची आहे. कणिक ही घट्ट मळून घ्यायची आहे, परंतु या कणकेमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, तर आपल्याला हळद जी आहे तर ती घालायची आहे आणि आपल्याला पिवळसर अशी कणिक जी आहे तर ती मळून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला या कणकेचा चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे, चार वाती घालायच्या आहेत. आता तेल घालताना शक्यतो तिळाचं तेल आपण वापरू शकतो, परंतु तिळाचं तेल नसेल तर मग आपल्याकडे जर तूप असेल तर आपण तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये आपण थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकू शकतो किंवा अगदीच आपल्याकडे तिळाचं तेल नसेल आणि तूपसुद्धा नसेल तर आपण जे रेग्युलर देवघरामध्ये तेल वापरतो त्या तेलाचा आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत, चार वाती घालायच्या आहेत आणि या वाती ज्या असणार आहेत तर याच्या दिशा या चार दिशांना असणार आहेत, म्हणजे चार दिशांना चार वाती अशा प्रकारे हा चौमुखी दिवा आपल्याला तयार करायचा आहे. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. कुंकू आणि तूप एकत्र करायचं किंवा कुंकू आणि पाणी एकत्र करून ते कुंकू ओलं करून स्वस्तिक चिन्ह त्या प्लेटमध्ये काढायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत आणि बरोबर मध्यभागी आपल्याला हा दिवा जो आहे तर त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे हा दिवा ठेवायचा. त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. आता फक्त आपल्याला हा दिवा लावायचा नाही तर यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवांची पूजा सुद्धा करायची आहे. सूर्य जेव्हा उगवतो तर उगवत्या सूर्यालाच आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, तो पाण्याने भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये लाल चंदन किंवा कुंकू टाकायचा आहे, लाल फूल टाकायचं आहे, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत आणि आवर्जून आपल्याला यामध्ये तीळ जे आहेत तर ते टाकायचेच आहेत. तीळ घातलेलं जे पाणी आहे तर असं अर्घ्य आपल्याला या दिवशी सूर्यदेवांना द्यायचं आहे. अर्घ्य देताना आपल्याला सूर्यमंत्राचा जप आहे तर तो करायचा आहे. ओम सूर्याय नमः किंवा ओम घृणी सूर्याय नमः, तर हे साधे सोपे मंत्र आहेत. तर या मंत्राचा जप करत, या मंत्राचा उच्चार करत आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही किंवा कोणाकडूनही ओलांडलं जाणार नाही अशा प्रकारे अर्घ्य द्यायचं आहे. एखादी जर फुलझाडाची वगैरे कुंडी असेल तर त्या ठिकाणी आपण हे अर्घ्य देऊ शकतो, जेणेकरून हे पाणी कोणाकडून ओलांडलं जाणार नाही. किंवा आपण ज्या ठिकाणी अर्घ्य देत आहोत तर त्या ठिकाणी खाली आपण एक भांडं मांडायचं आहे, त्या भांड्यामध्ये आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे आणि हे पाणी पुन्हा आपल्याला झाडांना घालायचं आहे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण हे अर्घ्य देऊ शकतो, परंतु ते पाणी आपल्या पायावरती पडता कामा नये किंवा आपल्याकडून ते ओलांडलं जाणार नाही अशा प्रकारे आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे.
त्यानंतर सूर्यदेवांना अगरबत्तीने धुपाने आपल्याला ओवाळायचं आहे. आपण कापराने सुद्धा सूर्यदेवांना ओवाळू शकतो आणि यानंतर हात जोडून आपल्याला सूर्यदेवांना नमस्कार करायचा आहे. आपल्या मुलांना, आपल्या पतीला, आपल्या घरातील सर्व सदस्यांना आरोग्याची प्राप्ती व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, घरातील जे काही आजारपण आहे तर ते नष्ट व्हावे. त्याचप्रमाणे घरातील इतर ज्या समस्या आहेत, जी काही नकारात्मकता आहे, इडापिडा आहे तर ती सुद्धा सूर्यदेवांच्या कृपेने नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर असा साधा आणि सोपा उपाय आहे, आपल्याला सूर्यदेवांसाठी दिवा लावायचा आहे. आता घराबाहेर दिवा लावणे शक्य नसेल तर ज्या ठिकाणावरून सूर्यदेव दिसतात त्या ठिकाणी आपण हा दिवा लावू शकतो. आणि जरी आपल्याला बाहेर दिवा लावला आणि तो जर विझला तर काहीही मनामध्ये शंका आणायची नाही किंवा आपण घरामध्ये जरी सूर्यदेवांच्या नावाने दिवा लावला तरी सुद्धा चालेल. आपल्या घराच्या पूर्व भागात आपल्याला हा जो दिवा आहे तर तो सूर्यदेवांसाठी लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी गायत्री मंत्राचा सुद्धा एकवीस वेळेला जप केला तरी सुद्धा याचे शुभफळ आपल्याला प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे या रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यदेवांसाठी दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे उगवत्या सूर्याला आपण या दिवशी दूध जे आहे तर ते उतू घालवत असतो. जी काही रथसप्तमीची पूजा आहे तर ती मांडली जाते आणि जेव्हा सूर्य उगवतो तर त्याच वेळेला दूध जे आहे तर ते उतू घालवलं जातं. उरलेलं जे दूध आहे तर हे दूध आपण प्रसाद म्हणून ग्रहण करत असतो किंवा काही भागांमध्ये आपण ज्या सुगडीमध्ये दूध उतू घालवतो तर त्यामध्ये जे दूध उरलेलं आहे तर त्यामध्येच भात जो आहे तर तो सुद्धा शिजवला जातो आणि प्रसाद म्हणून तो सर्वांना वाटला जातो. तर अशा प्रकारे आपण हे करू शकतो. आता या दिवशी दूध उतू का घालवावे तर याची सुद्धा माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आणि दूध जेव्हा आपण उतू घालवतो ते जेव्हा उगवत्या सूर्याला उतू जातं त्यावेळेला त्यामध्ये आपल्याला आवर्जून हळदी कुंकू, तांदूळ आणि तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. यामुळे सुद्धा सूर्यदेवांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होत असतात.